तुम्ही देखील या मुलीचे व्हिडिओ अनेक पाहिले असतील, कधी कीर्तनात कधी संगीतात, असे भारतभर नावलौकिक असणारी Sadhvi Prem Baisa. आता तिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे, ज्याच्यामध्ये तिचे गुरु आणि तिचा व्हिडिओ सध्या प्रसार माध्यमांमध्ये चांगलाच व्हायरल होत आहे. नेमकं घटना काय आहे आपण सविस्तर पाहणार आहोत. मंडळी, ही मुलगी म्हणजे Sadhvi Prem Baisa, हिचं नाव हे देशभरात लौकिक आहे. इंस्टाग्रामवर तिचे लाखो फॉलोअर्स आहेत. ती आपल्या भजनात आणि संगीतामध्ये फेमस आहे. तिचे गाणे हे भारतभर चर्चेमध्ये असतात. एवढंच नाही तर ती झाडे लावा झाडे जगवा अशा उपक्रमामध्ये देखील ती अग्रेसर असते. एवढंच नाही तर ती सामाजिक कार्य देखील करते. पण आता तिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे, ज्याच्यामध्ये तिचे गुरु आणि ती कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचं दिसून येत आहे. हा व्हिडिओ दोन हजार चोवीसचा असला तरीही आता मात्र प्रसार माध्यमांमध्ये चांगलाच व्हायरल होत आहे. नेमकं हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर स्वतः स्वाती बिस्वा काय म्हणाल्या, तुम्ही एकदा त्यांचे म्हणणे ऐका.
जय श्री कृष्णा, राधे राधे। आज किसी ने मेरा वीडियो एडिट करके वायरल किया है। जब एक बेटी दुखी होती है ना, बेटी के जीवन में कोई दुख आता है, संकट आता है, तो एक पिता सबके सामने अपनी बेटी को गले लगाता है और ढाढ़स बंधवाता है कि बेटा कोई बात नहीं, चिंता मत करो, सब ठीक हो जाएगा।
तर मंडळी, स्वाती बिस्वा यांचं म्हणणं आहे तो व्हिडिओ कोणीतरी एडिट केला आहे. त्या व्हिडिओमध्ये स्वतः माझे वडील आहेत. मी जेव्हा दुःखामध्ये होते तेव्हा त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला. कोणी दुःखामध्ये असताना एक वडील आपल्या मुलीची काळजी करतो असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु हा व्हिडिओ एक सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे, ज्याच्यामध्ये एक महिला बाहेर जाते आणि नंतर ते व्यक्ती तिला आपल्या मिठीमध्ये घेतात. असे अनेक व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये त्याची गुरु आणि ती कित्येक व्हिडिओमध्ये आहे. देशभरात चर्चेमध्ये आपल्या संगीत गायन असो, भजन असो, सामाजिक कार्य असो, अग्रेसर असणाऱ्या या मुलीचा व्हिडिओ कोणतरी जाणून बुजून नाव खराब करण्यासाठी सोशल मीडियावरती व्हायरल केला आहे का, हाच मोठा प्रश्न पडतोय. परंतु एक चांगल्या व्यक्तीचा व्हिडिओ असा सोशल मीडियावरती व्हायरल करणे हे चुकीचं आहे. पण मंडळी, हा व्हिडिओ सी सी टी व्ही फुटेजमध्ये दोन हजार चोवीसचा असल्याचं दिसून येत आहे. स्वाती बिस्वा यांनी सांगितल्याप्रमाणे हा व्हिडिओ एडिट केला आहे, अद्याप हे स्पष्ट झालं नाही. परंतु हा व्हिडिओ खरा आहे की खोटा हे अद्याप स्पष्ट झाल्यानंतरच कळेल. पण मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटते? हा व्हिडिओ खरोखरच एडिट केला आहे की कोणीतरी जाणून बुजून सोशल मीडियावरती हा नाव बदनाम करण्यासाठी कट आहे? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा.